रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलेला सुनसान रस्त्यावर गाठून मागून तोंडाला दुपट्टा बांधून आलेल्या अज्ञात दोघांनी आधी मिरची पूड तोंडाला फासली, नंतर महिलेच्या तोंडावर, छातीवर चाकूने सपासप वार करून पसार झाले. ही धक्कादायक घटना नऊ जुलैच्या रात्री वरुड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. पोलीस स्टेशन वरुड हद्दीत असलेल्या मिरची प्लॉट येथे राहणारी बत्तीस वर्षीय महिला ही आपल्या कामाच्या ठिकाणावरून नऊ जुलैच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान रस्त्याने घरी जात होती. तेवढ्यात सुनसान रस्ता पाहून तिच्या मागूनच तोंडाला कपड्याने बांधून असलेल्या दोन इसमांनी महिलेला अडविले. आधी महिलेच्या चेहऱ्यावर मिरची पूड फासून तिला मारहाण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. एवढ्यात महिलेने स्वतःच्या बचावाकरिता आरडाओरड केली. दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी एकाने पुन्हा चाकू काढून महिलेच्या छातीखाली, पाठीवर, गालावर चाकूने सपासप वार करून पसार झाला. जखमी फिर्यादी महिलेने आरडाओरड केली असता नातेवाईकसह परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी महिलेला तात्काळ उपचाराकरिता अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या घटनेत वरुड पोलिसांनी जखमी महिलेच्या बयानावरून अज्ञात विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे नऊ एक तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हे प्रकरण गंभीर असल्याने ते हल्ला करणारे कोण, हल्ला करण्यामागील त्यांचा उद्देश काय होता, या तपासात आता पोलीस लागले आहेत. तसेच दोघांच्या शोधात वरुड पोलीससह ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस सुद्धा रवाना झाले आहेत.
वरुड येथे एक मिरची प्लॉट म्हणून एरिया आहे. त्या प्लॉट मिरची प्लॉटमध्ये राहणारी एक साधारण तीस वर्षीय स्त्री आहे. ती भाजीपाल्याच्या दुकानात रोज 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 रोजंदारीवर काम करते आणि सायंकाळी जेव्हा आपल्या घरी ती परत चाललेली होती तेव्हा घरी परत जाताना थोडा मोकळा एरिया आहे, ओपन प्लॉट्स आहे काही ठिकाणी, आणि त्या ओपन प्लॉट्स असलेल्या ठिकाणी एका व्यक्तीने मागून येऊन तिच्या चेहऱ्यावर मिरचीपूड फासली आहे. जसं आपण रंग लावतो त्या पद्धतीने ती मिरचीपूड फासली, तोंडावर किंवा डोळ्यात फेकली नाही पण चेहऱ्यावर फासली आणि नंतर चेहरा खराब करण्याच्या उद्देशाने चेहऱ्यावर चाकू मारला आणि पोटावर सुद्धा वार केलेले आहे. यात कुठली तरी कोणीतरी नाराज होऊन किंवा कुठल्या तरी दुश्मनीनं किंवा कुठल्या तरी यांना ते मारण्याचं असं प्राथमिक अंदाज आमचा आहे. सध्या ती स्त्री जी आहे ती उपचारार्थ दवाखान्यात भरती आहे, सध्या उपचार घेत आहे. त्यामुळे फारसं अजून त्या स्त्रीकडून आम्हाला अजून माहिती मिळालेली नाही. त्या स्त्रीकडून अजून जी काही माहिती मिळेल त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येत आहे. तो व्यक्ती कोण होता ज्याने मारलं हा अद्याप निष्पन्न झालेला नाही, परंतु फिर्यादी जी काही आम्हाला माहिती देईल त्यावर वर्कआउट करून आम्ही लवकरच तो आरोपीसुद्धा निष्पन्न करू.
फिर्यादी महिलेच्या नाते कोणी?
सध्या तरी त्यांच्याकडून कुठला डाऊट व्यक्त करण्यात आलेला नाही आहे आणि कोणावरही संशय किंवा काही अजून त्यांच्याकडून काही माहिती मिळालेली नाही.